शुभविवाह या मालिकेच्या 28 जूनच्या भागामध्ये फायनली आता मात्र नियती खूप मोठा संकेत देत आकाश आणि भूमीलाच एकत्र आणणार आहे आणि भानुशालींच्या तोंडावरती आकाश आणि भूमी एकत्र येणार आहेत. इकडे आता आकाश सांगत असतो की भानुशाली, तुम्ही इतकं निगेटिव्ह का बोलताय? म्हणजे राजा काका सुटणारच नाही, पुरावे उपयोगाचेच नाही असं का म्हणताय? यावरती भानुशाली म्हणतात, कसं आहे ना, मी निगेटिव्ह नाही बोलत आहे. राजा काका तुमचे काका असतील, जजचे काका नाही आहेत. जज साहेबांना पुरावे लागतात. यावरती आता इकडे आकाश म्हणतो, तुम्ही नक्की राजाकाकांचे वकीलच आहात ना? म्हणजे कोणताही वकील आपल्या आशिराबद्दल इतकं निगेटिव्ह नसतो बोलत. यावरती भानुशाली म्हणतात, कसं आहे ना, मी माझ्या आशिराला कोणतीही खोटी आशा अपेक्षा दाखवत नाही. मी जे खरं आहे, जे सत्य आहे तेच सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मला नाही वाटत की हे सगळं पुरेसं आहे म्हणून, म्हणजे इतक्या क्लूवरती काहीही होणार नाही आहे. यावरती भूमी म्हणते, मी राजाकाकांशी बोलून आलेली आहे. राजाकाकांना मी सांगितलंय, त्यांना मी बोलले की लवकरात लवकर त्यांना जामीन मिळेल. यावरती रागिणी म्हणते, काय, तू राजाकाकांना भेटून आली होतीस? यावरती भूमी म्हणते, मी आणि आकाश राजाकाकांना भेटायला गेलो होतो. आता मात्र रागिणी हादरते, ही भूमी जरा काय माझ्या नजरेआड झाली तर इतकी मोठी कारस्थानं करते. त्यावरती भानुशाली म्हणतात, यापुढे माझ्या आशिराला म्हणजेच राजाकाकांना माझ्या परवानगीशिवाय कुणीही भेटायचं नाहीये आणि हा माझा शब्द आहे. असं म्हणत भानुशाली आता आरेरावीच करायला लागतात. काहीही करून राजाकाकांना भेटायचं नाही असा ते फतवाच काढतात. आता मात्र इकडे रागिणीला जबरदस्त धक्का बसलेला असतो तो या गोष्टीचा की या सगळ्यामध्ये ही भूमी आपल्या नजरेसमोरून जरा आड झाली ना तर खूप मोठी कारस्थानं करते. नाही नाही, माझीच चूक झाली, भूमीला मी नजरेआड होऊ द्यायला नको होतं. काहीही करून भूमीला मी इथेच ठेवून घ्यायला पाहिजे. काय करू काय करू, या भूमीला परत कसं आणू असा ती विचार करत असते. तोपर्यंत भानुशाली म्हणतात, चला भूमी आपल्याला निघायला पाहिजे. असं म्हणत भानुशाली भूमीला घेऊन तिकडून निघून जातात. पण रागिणीच्या डोक्यामधून जाता विचार काही जात नसतो. इकडे आता भूमी घरी यायला निघते. भूमी ज्या वेळेला घरी यायला निघते तोपर्यंत नीलांबरी विचार करते की कशी करू, हिच्या सह्या तरी कशा घेऊ, मला काही कळतच नाहीये. मग ती बचत गटाच्या पेपरचं नाटक करते. बचत गटाचे पेपर आहेत आणि याच्यावरती भूमीच्या आता मला सह्या घ्यायच्या आहेत. काहीही झालं तरी बचत गटाच्या पेपरवरती भूमी नक्कीच सह्या करेल असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी येते. भूमी आल्यावरती नीलांबरी बस भूमी बस, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुझी खूप दगदग होते ग, मला माहिती आहे. आणि हे तुझे लग्नाचे इन्व्हिटेशनचे कार्ड आलेत, यातलं कोणतं कार्ड सिलेक्ट करायचं आहे ना ते जरा तू बघून घेतलंस तर बरं होईल.
बघ बरं आणि नंतर ना या पेपरवरती सही कर. भूमी म्हणते पेपर? कसले पेपर? यावरती आई म्हणते अगं तुला काय सांगू, तुला वाटत असेल की मी तुझ्यासोबत आणि मानसीसोबत सावत्र व्यवहार करते, पण तसं काही नाही आहे गं. मला माहिती आहे माझी भूमी कुठेही टाकली तरी ती तशीच रुजणार आहे आणि मानसी तिला तर संसार उत्तम प्रकारे सांभाळता येतो, पण पौर्णिमाचं तसं नाही आहे ना गं. तिला ना संसार सांभाळता येत ना माणसं जपता येत, लाडाकोडात वाढलेली असल्यामुळे या सगळ्यामध्ये तिला आता खूप मोठा स्वतःला फेस करायला प्रॉब्लेम येतो, म्हणून मला तिची काळजी वाटते. बाकी तुमच्यासोबत मी काही दुजाभाव करत नाही आहे. खरं सांगू का तर ना मी या सगळ्यामध्ये पेपर हे बचत गटाचे आणलेले आहेत. तुझ्या लग्नासाठी बाबांना सुद्धा बोलत नसले तरी कर्जाचं खूप टेन्शन आहे ना, त्या कर्जाचं टेन्शन असल्यामुळे मी न बचत गटाकडून कर्ज घेणार आहे. म्हणजे कसं सांगू तुला मी, लग्नासाठी मी बचत गटाकडून कर्ज घेतलं तर बाबांना दुसरं कुठून घ्यावं लागणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कर्ज आहे ना बिनव्याजी मिळते, हे कर्ज बिनव्याजी मिळते आणि त्यामुळे मला हे कर्ज घ्यायला तुझे सही हवेत असं म्हणत आता ती भूमीला बरोबर या सगळ्यामध्ये अडकवते. यावर ती भूमी सांगते आई मी तुला माझ्या आईसारखंच मानलंय, कधीही तुझ्याबद्दल मी दुजाभाव केलेला नाहीये, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊस, मी करते सही असं म्हणत भूमीला गोड गोड बोलवत आता मात्र इकडे निलांबरीने सह्या करण्यासाठी तयार केलेलं असतं. तितक्यात आता निलांबरीला कॉल येतो. निलांबरीला हा कॉल असतो रागिणीचा. हो हो ताई बोला ना, मी तुमचे पेपर लवकरात लवकर सही करून आणते. नको नको तुम्ही काळजी करू नको, माझं तेच काम चालू आहे, मी लवकरात लवकर पेपर करून आणते असं म्हणत ती निलांबरीला कोड लँग्वेजमध्ये बोलते आणि फोन ठेवल्यावर ती भूमीला म्हणते भूमी आजच्या आज जर का पेपर साईन करून दिले नाही ना तर उगाचच सगळी गडबड होईल, त्यामुळे लवकर पेपर साईन कर, मला हे पेपर घेऊन जायला पाहिजेत. भूमी बिचारी आता मात्र कोणताही पुढचा मागचा विचार न करता त्या पेपरवरती सह्या करते आणि ती म्हणते थांब बाई पेपर जरा मला वाचू दे. यावर ती निलांबरी म्हणते नको नको अगं पेपर वाचत बसलीस ना तर खूप लेट होईल आणि मी सांगते ना तुला की मी काय वाचलंय ह्या पेपरमध्ये, अगं बचत गटाचे पेपर आहेत, मी नीट वाचलेत, तू सही कर. भूमी म्हणते आई नक्की ना? यावरती निलांबरी म्हणते हो ग तू पटकन सही कर, कारण ना त्यांची पुढची प्रोसेस सुरू झाली ना तरच लवकरात लवकर पैसे मिळतील असं म्हणत निलांबरी मुद्दाम भूमीला या सगळ्यामध्ये अडकवते आणि लवकर सही कर, मला आता जायचं आहे असं म्हणते. भूमी घाईघाईत सही करते. निलांबरी तिला खालचे पेपर दाखवतच नाही, वरचेच पेपरवरती दाखवून सगळ्या पेपरवरती सही घेते आणि म्हणते तू आता हे कार्ड बघ, कार्ड बघ आणि याच्यातलं कोणतं कार्ड तुला आवडतंय ते तू ठरव असं म्हणत निलांबरी आता मात्र खूप मोठा डाव खेळते आणि त्या डावामध्ये भूमीला चांगलीच अडकवते.
तोपर्यंत इकडे रागिणीचं सही घेण्याचं काम सुरू असतं, म्हणजे सही घ्यायचे असतात ना, म्हणून आता भूमीने सही केलेले पेपर तिने ताबडतोब निलांबरीकडून मागवून घेतलेले असतात आणि आता तिचा ड्रामा सुरू होतो. अभिजितच्या अंगावरती ओरडत ती म्हणत असते, अजून अजून तुझ्या पेपरवरती सह्या नाही का झाल्या? म्हणजे अजूनही तू त्या पेपरवरती आकाशची सही नाही घेतलीस? तुला मी सांगितलं होतं ना की आकाशची सही घे, पण एक काम धड करशील तर शपथ, असं म्हणत रागिणी त्याच्यावरती चिडलेली असते. त्याच वेळेला त्यांचा हा भांडणाचा आवाज ऐकून आकाश तिकडे येतो. काय झालं आत्या? यावरती रागिणी म्हणते, काही नाही रे, याला ना नीट कामच करायला नको आहेत, एक काम त्याला धडकाही करता येत नाही, बघ ना त्याचं काय चाललंय ते, एका कामामध्ये त्याला इंटरेस्ट घेता येत नाहीये. मी सांगितलं होतं तुझी सही घ्यायला, पण अजूनही तुझी पेपरवरती सही नाही झालेली आहे. आकाश म्हणतो, अगं आत्या, तो सुद्धा कंपनीसाठी खूप काम करतोय, नको त्याला ओरडूस बरं, म्हणजे कसं आहे ना, राहिलं असेल, मी आत्ता करतो ना सह्या, कशाला त्याच्यावरती ओरडतेस, असं म्हणत आता मात्र इकडे आकाश अभिजितची बाजू घेतो. त्यावरती रागिणी म्हणते, तसं नाही रे, मला अजिबात आवडत नाही हे असं. मग आता आकाश म्हणतो, अभिजित तुला माहिती आहे ना आत्याला सगळं काम परफेक्ट लागतं, मग तू असा हलगर्जीपणा करू नको, असं म्हणत आता मात्र इकडे आकाश सही करायला येतो. त्यावरती रागिणी म्हणते, कर ह्या पेपरवरती सह्या कर आणि पेपर नीट वाच बरं का, मला माहिती आहे आकाश, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला खूप त्रास होतोय, आज बघितलंस ना तो भानुशाली कशा पद्धतीने भूमीवरती अधिकार गाजवत होता, म्हणजे आपली पोर साधी आहे रे, हा म्हणजे आपल्याला माहिती आहे की तिचं लग्न झालंय, आपल्याला माहिती आहे की हे सगळं भानुशाली नाटक करतात, पण तिला काय माहिती, तिला असं वाटतंय की तो तिचा नवराच आहे ना होणारा, त्यामुळे बिचारी पोर आपल्या नवऱ्याचं म्हणणं काही टाळूच शकत नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय आपण ना या भानुशालीचं काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर तिला तुझ्याबद्दलचं प्रेम आठवता आठवता कधी ह्या दोघांचं लग्न होईल ते कळणार पण नाही, असं म्हणत रागिणी आता मुद्दाम आकाशला चिडवण्याचा, आकाशला बोलण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे रागारागात आकाश अजिबात पुढचे पेपर न बघता फटाफट फटाफट नुसता सह्या ओढत जातो. रागिणीचं काम तमाम होतं आणि आता इकडे सगळं सगळं अलबेल झालेलं असतं. आकाश म्हणतो, हे लग्न कधीही मी होऊ देणार नाही, भूमी फक्त माझी आणि माझीच राहणार, आणि तो रागारागात निघून जातो. आकाश निघून गेल्यावरती रागिणी म्हणते, thanks Abhijit, म्हणजे आज तू हे जे नाटक माझ्यासोबत केलंस ना त्यामुळे ह्या सह्या आपल्या पटकन झालेल्या आहेत. अभिजित म्हणतो, आई हे तर माझं कामच आहे. आता मात्र इकडे पौर्णिमा म्हणते, अरे वा, म्हणजे पेपरवरती सह्या झाल्या. रागिणी सांगते, आता ऑफिशियली म्हणजे आत्तापर्यंत तो सांगत होता भूमी माझी बायको आहे, भूमी माझी बायको आहे, आणि इकडे भानुशालींना दटावत होता, पण आत्ता ऑफिशियली भूमी त्याची बायको राहिलेलीच नाहीये, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आकाश पण काही करू शकणार नाही. त्यावरती इकडे अभिजित म्हणतो, आई खरंच तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तोपर्यंत आता मात्र इकडे आकाश सह्या करून आपल्या रूममध्ये आल्यावरती त्याच्या पाठोपाठ वेदांगी येते. आकाश, काय झालं? म्हणजे तो भानुशाली भूमीसोबत लग्नाचं बोलतोय म्हणून तुला इतका त्रास होतोय का? तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, एक लक्षात घे, तो भानुशाली काहीच करू शकणार नाहीये. यावरती आकाश म्हणतो, तो काही करू शकणारच नाहीये, पण मी त्याला काही करू पण देणार नाहीये. यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, म्हणजे म्हणजे तुझ्या डोक्यात तरी काय आहे आकाश? आकाश म्हणतो, या गोष्टीची मी ऑलरेडी सुरुवात केली. वेदांगीला काहीच कळत नसतं आकाश काय बोलतोय ते. आकाश म्हणतो, मला एक गोष्ट जाणवली की भूमी माझ्या सहवासात असेल ना तर तिला माझ्याबद्दलची ओढ, प्रेम हे खूप जाणवतं. हे मी वटपौर्णिमेच्या दिवशी पाहिलं. वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या वेळेला मी भूमीला धडकलो ना तेव्हा मला जी ओढ वाटत होती ना तिच्याबद्दलची, तीच ओढ तिला माझ्याबद्दलची वाटते आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जर भूमी माझ्या आसपास असेल तर आणि तरच या सगळ्यामध्ये तिला या गोष्टी आठवायला मदत होईल आणि त्यामुळे भूमीचं आणि माझं लग्न एकाच ठिकाणी होणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे भूमीला माझ्याबद्दलची प्रेम, आपुलकी, आस्था वाढेल. असं म्हटलं ते वेदांगी म्हणते, म्हणजे म्हणजे तुझ्या डोक्यात तरी काय आहे आकाश? यावरती मग मात्र आकाश म्हणतो, या गोष्टीची तर मी आधीच सुरुवात केली, मी आत्याला जाऊन ऑलरेडी बोललेलो आहे. वेदांगी म्हणते, काय बोललास तू आत्याला? यावरती आकाश सांगतो, मी आत्याला सांगितलेलं आहे की तू भानुशालींसोबत बोलून घे, भानुशालींना सांग की एकाच मांडवात लग्न व्हायचं आहे आणि आत्या तेच करण्यासाठी गेली आहे. आता तोपर्यंत रागिणी इकडे आली असते. रागिणीची चारी बोटं म्हणजे पाची बोटं तुपात आहेत असं तिला वाटत असतं, म्हणून आता भूमीला आपल्या नजरेसमोर ठेवावं हा तिचा हेतू असतो. पण भानुशालींना येऊन ती सांगते, हे बघा भानुशाली, हे लग्न आहे ना, हे लग्न एकाच मांडवात व्हावं म्हणजे महाजनांच्या घरामध्ये, अशी माझी इच्छा आहे. भानुशाली म्हणतात, नाही नाही, ही गोष्ट शक्य नाही आहे. यावरती आता मात्र रागिणी म्हणते, हे बघा, हे मी नाही म्हणत आहे, हे आकाशने मला सांगायला सांगितलंय. आकाशने मला सांगितले की हे लग्न एकत्र व्हावं आणि मी त्याला नाही नाही म्हणू शकत. यावरती भानुशाली म्हणतात, पण मी नाही म्हणू शकतो ना. यावरती आता रागिणी सांगते, हे बघा, तुम्ही नाही म्हणून स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेताय. म्हणजे मला एक सांगा, ऑलरेडी भूमी आकाशपासून डिटॅच तर झालेलीच आहे, पण इमोशनली जी त्यांची अटॅचमेंट आहे ना, ती इमोशनल अटॅचमेंट तुम्ही तिकडे आलात ना आणि तुमचं आणि भूमीचं एकत्रित राहणं किंवा तुमचं आणि भूमीचं एकमेकांच्या सोबत असणं, याच्यामुळे आकाशच्या मनातली ही इमोशनल अटॅचमेंट सुद्धा संपवण्यासाठी आपल्याला मदत होईल ना. आणि त्याच्या त्याच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव, त्याच्या चेहऱ्यावरचे बदलणारे रागाचे रंग हे तुम्हाला पाहायला मिळतील. यासारखं दुसरं सुख कोणतं? असं म्हणत रागिणी मात्र आता भानुशालींना गोड गोड बोलण्यामध्ये भुलवते. भानुशाली म्हणतात, हल्ली कसं आहे ना, आकाशचा असा चेहरा पाहिल्याशिवाय मला काही आनंद होतच नाही, दुसऱ्या कोणत्या गोष्टीमध्ये मला आनंद मिळवताच येत नाहीये, त्यामुळे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, ही संधी मला जाऊ द्यायला नको आहे, इकडे लग्न करायला मी तयार आहे.
असं बोलत असताना भानुशालींना कोणाचा तरी कॉल येतो, म्हणून भानुशाली फोन घ्यायला जातात. रागिणी विचार करते, हा मूर्ख माणूस सुद्धा माझ्या जाळ्यामध्ये अचूक अडकलेला आहे. म्हणजे याला कळतच नाहीये की मी याला मूर्ख बनवते आहे. खरा तर माझा फायदा हा आहे की भूमी माझ्या नजरेसमोर राहिली तर ती काय कारस्थानं करते, कुठे जाते, काय करते हे सगळं मला पाहता येईल. हा माझा खरा हेतू. पण याला काय सांगू, याला सुद्धा मूर्खच बनवून ठेवलंय. असं म्हणत आता रागिणी मनातल्या मनात खूप खुश होत असते आणि या सगळ्यामध्ये काहीही करून भूमीला नजरेसमोर ठेवायला बघते. मग हेच प्रस्ताव घेऊन आजी आणि मानसी इकडे आता देसायांच्या घरी येतात आणि भूमीला सांगतात, दोन्ही लग्न एकाच ठिकाणी करायचं आम्ही ठरवलंय. भूमी म्हणते, पण का? आकाशचं आणि माझं लग्न एकत्र का? यावरती मग मात्र मानसी समजवते, ताई म्हणजे बघ, तू आणि आकाश जेजू दोघंही आमच्या खूप जवळचे आहात, मग दोन्ही लग्न आम्हाला कसे अटेंड करायला मिळणार? तुला कळतंय ना ताई, आम्हाला दोन्ही लग्न अटेंड करायची आहेत, पण हे शक्य होईल जेव्हा ती लग्न एकत्र असतील. म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की ही लग्न आपण एकत्र करायची. ताई नको नको ना म्हणूस तू. आता भूमीकडे नाही म्हणाला तसं काही चान्सच नसतो, कारण भूमीसुद्धा आकाशच्या जवळ राहणं पसंत करत असते आणि आता एकाच ठिकाणी लग्न होणार म्हणजे मानसी म्हणत आहे की आम्हाला दोन्ही लग्न अटेंड करता येतील, तर भूमी या सगळ्यासाठी तयार होते. आणि फायनली महाजनांच्या घरामधून भूमीचे लग्नाचे सगळे विधी, लग्नाचे सगळे कार्यक्रम होण्यासाठी सुरुवात होते. सगळ्यात पहिला कार्यक्रम असतो तो म्हणजे चुडा भरण्याचा. म्हणजे आता आपल्या नवऱ्याच्या नावाचा चुडा भरला जातो असा आता हा विधी असतो. आणि त्या विधीमध्ये इकडे भानुशालींनी आणलेला चुडा भूमीच्या हातात ते घालायला सांगतात आणि आकाशचा चुडा हा आता वेदांगीच्या हातामध्ये. भानुशाली खूप अलर्ट असतात, ते त्याला सांगतात, हा बघ हा चुडा आहे ना, हा चुडा यांच्या हातामध्ये गेला पाहिजे. असं म्हणत आपला चुडा भूमीच्या हातामध्ये घालायला सांगत असतानाच लाईट्स ऑफ होतात. लाईट्स ऑफ होतात आणि ज्या वेळेला लाईट्स येतात त्यावेळेला आकाशचा चुडा भूमीच्या हातामध्ये ऑलरेडी बसलेला असतो. भानुशाली चिडतात, हे काय केलं, तुम्हाला म्हटलं होतं ना मी की हा चुडा नका घालू म्हणून. त्यावरती भानुशाली म्हणतात, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता हा चुडा काढून टाका बरं. यावरती तो माणूस म्हणतो, नाही नाही, असा चुडा काढता येणार नाही, हा अपशकून होईल. आता मात्र भूमीच्या हातामध्ये आकाशच्या नावाचा हिरवा चुडा भरला गेलेला असतो आणि भूमी आकाशकडे पाहत असते, आकाश भूमीकडे पाहत असतो की जे ज्याचं आहे, जे ज्याच्या नशिबात आहे ते त्याच्याकडे परत आलेलं आहे. भूमी आणि आकाश एकमेकांकडे पाहतात. भानुशालींची पूर्णपणे फजिती झालेली असते. नियतीने खेळ दाखवलेला असतो. भूमी आणि आकाश यांचे न तुटणारे बंध अजूनच घट्ट होत जातात. ही झाली चुडा भरण्याची गोष्ट. अजून लग्नाचे सगळे विधी कसे पार पडणार, भूमी आकाश कसे एकत्र येणार, पाहणं मात्र फारच रंजक असणार आहे.